तर धाकट्या सरवणकरांच्या फलकामुळे मनसे चांगलीच चिडलेली आहे. समाधान सरवणकरांच्या विरोधात मनसैनिक आता चांगलेच संतापलेले आहेत, राग व्यक्त करतायत. Raj Thackeray यांच्या विरोधातल्या फलकावर पालिकेची कारवाई झालेली आहे. Raj Thackeray यांनी गुढीपाडव्याच्या मेळाव्यामध्ये बोलताना कुंभमेळ्यातील गंगा स्नानाविषयी वक्तव्य केलं होतं. तसंच गंगा नदीच्या प्रदूषणाचा मुद्दा सुद्धा उपस्थित केला होता आणि हे पाणी शुद्ध मानून पिणाऱ्यांची Raj Thackeray यांनी एक प्रकारे खिल्ली उडवली होती. याच मुद्द्यावरून आज सदा सरवणकरांच्या पुत्रानं Raj Thackeray यांना डिवचलेलं आहे. गंगाजल शुद्धच आहे, पण काहींच्या विचारांचं काय, असा मजकूर या बॅनरवर छापण्यात आलाय. आपण पाहतोय धाकट आपण पाहतोय ही बातमी. दादरमध्ये हा बॅनर लावण्यात आलेला आहे आणि समाधान सरवणकरांच्या विरोधात मनसैनिकांनी ही बॅनरबाजी केलेली आहे. Raj ठाकरेंच्या विरोधातल्या फलकावर सध्या इथे वाद रंगलेला आहे आणि या फलकामुळे सरवणकरांच्या या फलकामुळे मनसे चिडलेली आहे.